मित्रांनो, आज आपण ज्या योजनेविषयी माहिती घेणार आहोत त्या योजनेअंतर्गत जवळपास गोरगरीब शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापासून ते 20 लाख रुपयापर्यंतचं लोन भेटणार आहे, कर्ज भेटणार आहे. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना या योजनेविषयी अगोदरच माहिती असेल, काही शेतकऱ्यांना माहिती असेल, परंतु या योजनेचा अर्ज कुठे करायचा, कागदपत्र काय लागणार आहे, अटीशर्ती काय असणार आहेत, पात्र अपात्रता काय असणार आहे, असे आपण अनुदान किती असणार आहे, असे अनेक प्रश्न त्या शेतकऱ्यांना उद्भवलेले असतील. काही शेतकऱ्यांना कर्ज म्हटलं की नको बाबा, हा व्हिडिओ काही शेतकरी स्किप करून जातील. परंतु मित्रांनो, जेवढ्या योजना येतात त्या योजनांचा फायदा घ्यायचा असतो, कारण ज्याप्रमाणे शासन शेतकऱ्यांना लुटत असतं त्याचप्रमाणे आपण देखील शासनाच्या प्रत्येक योजनेचा फायदा घ्यायचा असतो, लाभ घ्यायचा असतो. अशाच योजनेविषयी आज आपण सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते मात्र दाबायला विसरत जाऊ नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यदळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ॲनिमल हजबंडरी इन्फ्रास्ट्रक्चर त्याचबरोबर नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन NLM या योजनेअंतर्गत आपल्याला शेतकऱ्यांना जवळपास गोरगरीब शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापासून ते 20 लाख रुपयापर्यंत लोन मिळणार आहे. ते लोन कोणत्या पद्धतीने मिळणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती अगोदर घेण्या अगोदर तुम्हाला मी एक माहिती क्लिअर करतो की या योजना ही जवळपास 1-1.5 वर्षापासून सुरू आहे, परंतु या योजनेविषयी अद्यापही काही शेतकऱ्यांना माहिती नाही. आता काही शेतकऱ्यांनी याचा फायदा देखील घेतलेला आहे, परंतु गोरगरीब शेतकरी अपडेटेड नसतात, त्या शेतकऱ्यांना काही माहिती नसती, माहिती असली तरी बुवा याचा अर्ज वगैरे कुठे करायचा असतो अशा गोष्टींची माहिती नसती. तर सर्वात अगोदर बघूया की ही कर्ज कशा प्रकारे भेटणार आहे आणि म्हणजे तुम्हाला व्हिडिओ समोर बघायचं कळतं. तर याच्यामध्ये शेळीपालन, कुक्कुटपालन आणि वराहपालन या योजनेचा लाभ मिळणार आहे तुम्हाला. याच्या अंतर्गत म्हणजे तुम्हाला कर्ज तर मिळणार आहे, त्याच्यामध्ये जवळपास शेळीपालन करता येणार आहे, वराहपालन करता येणार आहे, कुक्कुटपालन करता येणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला पात्रता काय लागणार आहे ते अगोदर क्लिअर करून घ्या. ज्याच्यामध्ये तुम्हाला जवळपास तुमचं सिबिल स्कोअर हे 500 प्लस असणं पाहिजे. सिबिल स्कोअर काहीही म्हणलं तरी तुमचं सिबिल स्कोअर कोणताही शेतकरी असो, कितीही गरीब असो, त्याच्या बँकेच्या व्यवहारामध्ये थोडेफार तरी व्यवहार असतात बँकेमध्ये, त्याच्यामुळे त्याचा सिबिल स्कोअर हा 500 प्लस असतोच, याच्यामध्ये काहीही टेन्शन नाही. तुम्ही या योजनेच्या या अटी शर्तीमध्ये बसलेले आहात. त्यानंतर जे शेतकरी अर्ज करू इच्छित आहेत त्या शेतकऱ्यांच्या नावावर कमीत कमी 1.5 एकर, त्याचबरोबर जास्तीत जास्त 5.5 एकर जमीन असायला पाहिजे. 1.5 एकर तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या नावावर ही जमीन असणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर याच्यासाठी जवळपास 20 लाख ते 1 कोटीपर्यंतचा प्रस्ताव. आता 1 कोटीची तर आपण आज धरायची नाही, आपण जवळपास 2 लाख ते 20 लाख रुपयापर्यंत आपल्याला अनुदान मिळणार आहे, परंतु आपण जास्तीत जास्त 5 लाख 10 लाख रुपयापर्यंतची एक होप बाळगूया, आस बाळगूया, त्यालाच अनुसरून आपण अर्ज करण्याची प्रक्रिया बघूया ज्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये जवळपास शेळीपालनासाठी तुम्हाला 50% अनुदान मिळणार आहे. शेळीपालनासाठी 50% अनुदान मिळणार आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये जवळपास 100 शेळ्या प्लस 5 बोकड, म्हणजे 100 शेळ्या आणि 5 बोकड यासाठी आवश्यक फक्त तुम्हाला 1.5 एकर जमीन. जर तुम्ही 1.5 एकर जमीनचे मालक असाल तर तुम्हाला जवळपास 100 शेळ्या 5 बोकड मिळणार आहे. तर याच्यामध्ये 10 लाख रुपयापर्यंतच तुम्हाला अनुदान मिळणार आहे, म्हणजे कर्ज मिळणार आहे. 10 लाख रुपयापर्यंतचं कर्ज मिळणार आहे, अनुदान मिळणार आहे. त्यानंतर जर तुम्ही जास्त थोडेफार अजून शेतीवाले शेतकरी असाल, शेतीवाडीवाले, तर तुम्हाला जर जवळपास 2.5 एकर जमीन असेल तर तुम्हाला 200 शेळ्या प्लस 10 बोकड मिळणार आहे. याच्यामध्ये 20 लाखापर्यंतचं अनुदान मिळणार आहे तुम्हाला. त्यानंतर बघायचं झालं तर 400, आता तुम्ही अजून जर मोठे शेतकरी असाल, 4.5 एकरचे मालक असाल तर तुम्हाला 400 शेळ्या प्लस 20 बोकड मिळणार आहे, ज्याच्यामध्ये जवळपास 40 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे मित्रांनो. पण बघायचं झालं तर याच्यानंतर अजूनसुद्धा तुम्ही जर जमीन असेल तुमच्याकडे 5.5 एकरच्या जवळपास आणि तुम्हाला त्याच्यामध्ये जवळपास 400 शेळ्या ते जवळपास 40 बोकड एवढा मिळणार आहे. परंतु मित्रांनो तुम्ही एवढं काही 1 एकर 1.5 एकर शेती तुमच्या नावावर असलेली तुम्ही गुंतवून टाकू शकत नाही, कारण की एवढ्या शेळ्या घ्यायच्या म्हणल्यावर तुम्हाला शेळी तुम्हाला जवळपास 1 ते 1.5 एकर तुमची शेती गुंतवावी लागेल, वेस्ट घालावं लागेल. वेस्ट तर नाही जाणार, परंतु तेच धरा. तर तुम्ही जवळपास 100 शेळ्या 5 बोकडची आस धरून चला. या हिशोबाने तुम्हाला जवळपास 1.5 एकर जमीन लागणार आहे आणि 10 लाख रुपयापर्यंतचं कर्ज अनुदान मिळणार आहे. तर याच्यामध्ये जर तुम्ही शेळीपालन करू इच्छित नसाल तर तुम्हाला कुक्कुटपालन हा देखील एक पर्याय आहे, ज्याच्यामध्ये 50% अनुदान तुम्हाला कुक्कुटपालन योजनेअंतर्गतसुद्धा मिळणार आहे. ज्याच्यामध्ये जवळपास 25 लाख रुपयापर्यंतचं अनुदान मिळणार आहे मित्रांनो. 50% अनुदान कुक्कुटपालनासाठी आणि 25 लाख रुपयापर्यंतचं लोन कर्ज मिळणार आहे तुम्हाला. तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जवळपास 10% स्वहिस्सा असणार आहे तुमचा लाभार्थ्याचा, म्हणजे तुमचा स्वहिस्सा 10%पर्यंतच असणार आहे. तर याच्यामध्ये कागदपत्रे अगोदर जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर काय नियम काय असणार आहे ते जाणून घेऊया. तर कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, त्यानंतर 7/12 आणि होल्डिंग हे लागणार आहे. जागेचा फोटो, म्हणजे तुम्ही जिथं हे कुक्कुटपालन शेळीपालन करणार आहात त्या जागेचा नोट कॅमने फोटो घेतलेला असावा त्या जागेचा. त्यानंतर 6 महिन्याचे बँक स्टेटमेंट. बँक स्टेटमेंट तुम्हाला जर काढायचे असतील, तुम्हाला जर बँकेत जायची चकरा मारायची वगैरे कंटाळा येत असेल तर मी माझ्या सेतू केंद्रावरून तुम्हाला बँक स्टेटमेंट काढून देईल. तुम्हाला जस्ट काय तुमचं पॅन कार्ड असावं लागणार आहे, तुम्हाला बँकेला तुमचा मोबाईल नंबर लिंक असावा लागणार आहे. मी तुम्हाला तुमचं PDF फॉर्मॅटमध्ये बँक स्टेटमेंट काढून देईल. त्यानंतर बघायचं झालं तर स्वहिस्स्याचा पुरावा, म्हणजे बुवा तुम्ही स्वतःचा हिस्सा याच्यामध्ये टाकलेला आहे त्याचा पुरावा एक असणं आवश्यक आहे तुमच्याकडे. त्यानंतर कॅन्सल चेक. कॅन्सल चेक जर नसेल तर तुमच्याकडे पासबुक बँकेचं असावं लागणार आहे.
त्यानंतर mandate form, in principle approval certificate, म्हणजे तुमचं जे अप्रुव्हल झाल्याच्यानंतर तुमचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर प्रशिक्षण प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र आणि बायोडाटा रेझ्युम. आता ह्या गोष्टी जर तुम्हाला हे डॉक्युमेंट जर लक्षात नसतील राहिले, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या डॉक्युमेंटची लिस्ट देऊन टाकेल तुम्हाला. तर याच्यामध्ये बघायचं झालं तर तुम्हाला जर याच्याविषयी थोडीफारसुद्धा माहिती नसेल अजूनसुद्धा आणि तुम्हाला जर एजंट थ्रू हे काम करायचं असेल तर मी तुम्हाला एजंटचासुद्धा नंबर देऊन टाकेल, जेणेकरून तुम्ही डायरेक्टली फोनवर त्यांना डॉक्युमेंट सेंड करून तुम्ही ही प्रक्रिया स्वतः परेशान न होता प्रक्रिया पूर्ण करू शकाल. त्यानंतर याचे नियम बदललेले आहेत. अगोदर ही योजना काय होती, ही योजना होती ॲनिमल हजबंडरी इन्फ्रास्ट्रक्चर नावाने चालवत होते. त्यानंतर या योजनेमध्ये थोडीसर बदलाव आणून थोडंसं कॉम्बिनेशन करून याच्यामध्ये नॅशनल लिव्हस्टॉक मिशन NLM या नावाने ओळखली जाणार आहे. तर याच्यामध्ये आता या योजनेला नाव दुसरं देण्यात आल्यामुळं या योजनेच्या नियमातसुद्धा बदल करण्यात आलेले आहेत. ते बदल कोणते आहेत तर जवळपास नवीन नियमानुसार आई वडील, पती पत्नी किंवा मुलगा मुलगी यांच्या नावावरील जमीन असेल तरच स्टॅम्पवरील नोटरी चालेल. आता नोटरी, आता तुम्हाला बॉन्ड नोटरी म्हणजे याच्यामध्ये जर तुमचे आई वडील, पती पत्नी, मुलगा मुलगी यांच्या नावावरील जर जमीन असेल तर तुमची नोटरी चालेल. कोणती? स्टॅम्पवरील नोटरी चालणार आहे. जर याच्यापैकी जर तुमचं नसेल, अन्यथा जर तुमचं हे नोटरी वगैरे हे नावावर वगैरे जमीन नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, नोंदणीकृत भाडेपट्टा बंधनकारक असणार आहे. आता तुमच्या जर या नियमात तुम्ही जर बसत नसाल तर तुम्हाला नोंदणीकृत भाडेपट्टा, सपोज तुम्ही जर कोणाची जमीन वापरायला घेतलेली असेल तर करार वगैरे असेल तुमचा, तर त्या करारावर तुमचं नाव असणं आवश्यक आहे आणि तुमची सही आणि त्या समोरच्या मालकाची सही असणे आवश्यक आहे, जेणेकरून हे जे लोन भेटणार आहे त्याच्या बेसिसवर, म्हणजे तुमच्या नावावर मिळणार आहे, त्याच्यामुळे तुमचं काहीतरी तिथे प्रूफ असावं लागणार आहे, त्या बेसिसवर तुम्हाला हे लोन मिळणार आहे. जवळपास तुम्हाला 20 लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे, परंतु तुम्ही 20 लाखाची काय आज धरायची नाही, तुम्हाला जवळपास 10 लाख रुपये फिक्स धरून चला, तुम्ही 10 लाख रुपयापर्यंतचं लोन मिळवू शकता. अशी होती मित्रांनो ही छोटीशी माहिती. या योजनेविषयी जर तुम्हाला अजूनही काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मी त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, छोट्या मोठ्या शेतकऱ्यांपर्यंत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. धन्यवाद.